येथील आदित्य ठाकरे यांचा झंझावात, शिवसेना युवासेनेत नवचैतन्य. धारावी परिसरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी धारावी दौऱ्यावर येत शिवसेना, युवासेना तसेच महाविकास आघाडी घटक पक्षांच्या अधिकृत उमेदवारांच्या पक्ष कार्यालयाला भेटी दिल्या. वॉर्ड क्रमांक 184, 186, 187 मधील सौ वर्षा वसंत नकाशे, श्रीमती पारुबाई दत्तू कटके, सौ अर्चना अविरत शिंदे, जोसेफ कोळी यांच्या पक्ष कार्यालयाला भेट देत आदित्य ठाकरे यांनी शिवसैनिक व युवा सैनिकांमध्ये जबरदस्त चैतन्य निर्माण केले. त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण धारावी परिसरात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. याप्रसंगी बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, धारावीतील प्रत्येक वॉर्डात आपलेच उमेदवार विजयी झाले पाहिजे. यासाठी शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी एकजुटीने ताकदीने काम करावे. त्यांच्या आवाहनामुळे उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये नवउत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला. आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धारावी शिवसेना गटात नवचैतन्य निर्माण झाले असून धारावीवर आपलाच भगवा फडकवायचा असा निर्धार शिवसैनिकांनी यावेळी व्यक्त केला.